हा, सकाळ झाली. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर सगळ्या मित्रांचं स्वागत आहे. आत्ताच उठलो आहे मित्रांनो, सकाळचे जवळपास 7 वाजले आहे आणि खूप लेट उठलो मित्रांनो, कारण आपण काल कामाला पण गेलो, त्याच्यामुळं दिवसभर खूप थकलो आणि खूप लेट उठलो आहे मित्रांनो. चला आता आपल्याला आंघोळ वगैरे करायची आहे मस्तपैकी. तर नक्कीच हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा. ज्यांनी लाईक नसेल केलं तर लाईक करा सर्वात आधी आणि कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला आमच्या इथली सकाळ कशी काय आहे ती पण दाखवतो. चला तर इकडे बायको काय पाहत आहे, ती पण उठली आहे लवकरच, बसली आहे इथं वट्ट्यावरती, मस्तपैकी वट्ट्यावर बसले आहे निवांत सकाळी सकाळी. इकडे बकरं पण आले आहे काय खाण्यासाठी, त्यांना काय तर खायला लागत. हा हक हक गेले गेले आता. मित्रांनो बघा आमच्या इथलं सकाळचं वातावरण एकदम मस्त आहे. सकाळी सकाळी एकदम फ्रेश वाटतं, पण दुपारी आमच्या इथं खूप ऊन असतं, खूप हीट असते, त्याच्यामुळे खूप घाम निघतो. हे बघा हे झाड पावसाळ्यामध्ये एकदम मस्त कागदी गुलाबाची फुलं येत असतात, पण आता उन्हाळ्यामध्ये पाणी नाही, त्याच्यामुळे मग ते फुलं पण एवढे खास नाही. शेळ्या वगैरे सकाळी मस्त बांधल्या बाहेर, ऊन पडलं आहे. हे बकरं बिकरं मोकळेच आहे, मस्त उड्या मारतात. तर अशा पद्धतीने आमच्या घराजवळचं वातावरण. चल चल चल, बकरं खायला पाहत. बकरं आले आहे. हक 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 हक. इकडं शेळ्या बांधल्या, तिकडं दाखवायच्या आहे. इकडं जनावर चारा खात आहे. इकडं वातावरण तुम्हाला दाखवलेलंच आहे सकाळचं. बघा वातावरण डोंगराला. म्हणजे इथं कौलं पण पडले आहे आमच्या घराचे. इथं खाली इथं कौलं पण पडले आहे. चला मित्रांनो आत्ताच उठलो आहे आपण, आता घेऊ आंघोळ करून. तर सगळ्यांचं स्वागत आहेच, नवीन नवीन व्हिडिओ येतच असतात. तर चला आपण आता घेऊया आंघोळ वगैरे करून, मस्त फ्रेश होऊ.
मित्रांनो, आंघोळ वगैरे मस्त केली आहे, तर एकदम फ्रेश झालेलो आहे मित्रांनो. सकाळचे जवळपास 8 वाजत आले आहे आणि आपल्याला कामाला पण जायचं आहे. थोडंसं आवरून बायकून मिरची वाटून आणली आहे, आता कालवण करायचं आहे. स्वयंपाक पण चालू आहे. इथं गॅसवर चालू आहे स्वयंपाक. आज कसली भाजी आहे? कोबीची भाजी आहे. चला आता स्वयंपाक होईल, आपल्याला कामाला पण जायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला आवरायचं आहे, तोपर्यंत थोडंसं बाहेरचं दृश्य दाखव. बाहेर आलो आहे. तर मित्रांनो, इथे सप्पर आहे, तर याच्यावर पण आपलं काम बाकी आहे, ते पण करायचं आहे, पण वेळ पण नाही मित्रांनो. चला तर मित्रांनो, सकाळी सकाळी असतं फ्रेश वातावरण, पण दुपारी खूपच हीट असते आमच्याकडे, त्याच्यामुळं खूपच गरम होतं. सकाळी एकदम फ्रेश वातावरण आहे. इथे चारा खात आहे बकरं इकडंच कोंडून टाकले आहे, ते जास्तच उड्या मारत आहे. इकडं शेळ्या बसलेल्या आहे. निखिल रोशन काय करत आहे?
हे तीन बकऱ्यांचा फोटो का?
गळ्यात काय घंटी आहे का निखल्या? हा, निखल्याला सुट्टी आहे, त्याच्यामुळे तो काय घरीच असतो. मित्रांनो, आता कामाला पण जायचं आहे, त्याच्यामुळे आता आजचा हा व्हिडिओ आपण इथे संपूया मित्रांनो. भेटू नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. अनेक ठिकाणी आपल्याला जायचं आहे, पण आता सध्या आपल्याला पण वेळ नाही, त्याच्यामुळं वेगळे वेगळे व्हिडिओ काढायला टाईम नाही. नक्कीच काढू. तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि काळजी घ्या. लाईक करा व्हिडिओला आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. सगळ्यांना बाय बाय.